माझ्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी थिंक टँक लाइव्ह हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने औरंगाबाद येथील आर एस एसच्या कार्यालयावर दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी मोर्चा काढण्याचं जाहीर करण्यात आलं आहे त्यानंतर पोलीस प्रशासनाने वंचित बहुजन आघाडीला विनंती केली की मोर्चाचं ठिकाण हे आर एस एसचं कार्यालयं ठरता जिल्हाधिकारी कार्यालय ठेवावं मात्र पक्षाचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी भूमिका घेतली की जर आर एस एसचं नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल ती संघटना नोंदणीकृत असेल तर ते प्रमाणपत्र आम्हाला दाखवा आम्ही मोर्चा रद्द करतो किंवा ती नोंदणीकृत नाही अनधिकृत संघटना आहे म्हणून त्यांच्यावर एफ आय आर दाखल करा आम्ही मोर्चा रद्द करतो पण या दोनपैकी कुठली गोष्ट जर तुम्ही करणार नसाल तर वंचित बहुजन आघाडी ही मोर्चा काढण्यावर ठाम आहे त्यामुळे जर पोलिसांनी आर एस एफ आय आर दाखल नाही केली तर चोवीस तारखेला वंचित बहुजन आघाडी आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढेल असं ठाम निर्णय बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलेला आहे